नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. उद्या आहे अनंत चतुर्दशी. मी आपल्याला या व्हिडिओमध्ये अनंत चतुर्दशीचे महत्त्व, पूजा कशी करायची, पूजेसाठी साहित्य, मांडणी, संपूर्ण पूजाविधी आणि अनंताचा धागा हा तुम्ही व्हिडिओमध्ये जो बघताय तर तो अनंताचा धागा कसा बांधायचा ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, व्रतांमध्ये उत्तम व्रत अंतनाम विख्यात बांधावा रक्तपट्ट सूत्र हाती श्रीमदनंत प्रसादी. अनंत चतुर्दशी व्रताचे महत्त्व असं आहे की श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी अनंताच्या धाग्याचे पूजन करून परिधान केल्यास गतवैभव, सुख, आनंद, समाधान प्राप्त होऊन मनातील अहंकाराचा त्याग होतो. बघा, यासाठी आपल्याला पूजेचं साहित्य काय काय लागणार आहे. आपल्याला लागणार आहे अनंताचा धागा जो आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितला आहे, दोन पाण्याने भरलेले कलश, गहू, एक दर्भाची काडी, लाल कापड, दोन डिश आणि धूप, दीप, गंध, अक्षदा, हळदी, कुंकू, फुलं, पानं. पानं आपल्याला औदुंबर, वड, पिंपळ, आंबा आणि जांभूळ या प्रत्येक झाडांचे आपल्याला दोन दोन पानं लागणार आहेत. पानं मी परत सांगते, औदुंबर, वड, पिंपळ, आंबा आणि जांभूळ. बघा, नैवेद्यामध्ये आपल्याला चौदा चुरम्याचे लाडू लागणार आहेत. त्याचबरोबर वरण भात, चौदा वाण्याची भाजी, अर्थातच चौदा प्रकारच्या भाजीपाल्याची एकत्र भाजी करायची असते. आता पूजेची मांडणी कशी करायची महत्त्वाचं म्हणजे ते आपण आता बघूयात. बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी देवघरात एक चौरंग मांडून त्याच्या अवतीभोवती रांगोळी काढावर लाल कपडा अंथरावा आणि त्यावर पाण्या दोन पाण्याने भरलेले कलश ठेवावे. दोन्ही कलशाच्या खाली मुठभर गहू ठेवावेत. त्यानंतर दोन्ही कलशात वरील पाच प्रकारचे पानं जे मी तुम्हाला अगोदर सांगितलेले आहेत ते एक एक पान आपल्याला दोन्ही कलशामध्ये ठेवायचं आहे. त्या दोन्ही कलशावर दोन डिश ज्या आपण चिपट असलेल्या ज्या डिश आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला त्या कलशावर ठेवायच्या आहे. मग लाल कपडा डिशवर टाकायचा आहे आणि त्या कपड्यावर दोन्ही ठिकाणी गायत्री पद्म रांगोळी आपल्याला काढायची आहे. रांगोळीच्या मध्यभागी अनंताचा धागा व दर्भाची काडी आपल्याला ठेवायची आहे. आता पूजेची विधी काय आहे बघा, पूजेची मांडणी झाल्यावर पूजेचा समोर एक नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. चुरम्याच्या लाडूवर प्रत्येकी एक एक तुपाची फुलवात आपल्याला पेटवून ठेवायची आहे आणि मग गुरुचरित्राचा त्रे त्रेचाळीसवा अध्याय वाचायचा आहे. अध्यायात सांगितल्याप्रमाणे पूजेचा उल्लेख केला आहे तशा प्रकारे वाचन करता करता पूजन करावे. त्याच्यानंतर वाचन करताना जिथे पुरुष सूक्त म्हटले आहे तेव्हा पुरुष सूक्त पठण करावे. सोबतच पंचोपचार पूजा करून घ्यावी. ज्या सेवेकरांकडे मागील वर्षीचा अनंताचा धागा असेल त्यांनी तिजोरीतून आधीच काढून ठेवावं. त्रेचाळीसवा अध्यायात विसर्जन मंत्र म्हटल्यानुसार त्या धाग्याचे दुसऱ्या दिवशी विसर्जन करावे. आता बघा, पूजेची सांगता कशी करायची आहे. पूजन झाल्यावर दुसऱ्या दिवशी पूजेची मांडणी आपल्याला उचलून घ्यायची आहे आणि अनंताचा धागा जो आहे तर तो धागा आपल्याला पूजेची मांडणी उचलून घेतल्यावर धागा घरातील कर्त्या पुरुषाच्या हातात आपल्याला बांधायचा आहे. मग एक दिवस हातात बांधून झाल्यावर दुसऱ्या दिवशी तिजोरीत वर्षभरासाठी आपल्याला तो ठेवायचा आहे. पुढील अनंत चतुर्दशीला तो धागा आपल्याला विसर्जन करायचा आहे आणि नवीन धागा बांधायचा असतो. बघा, अनंत अनंतीचा धागा पुरुषांनी उजव्या हातात बांधावा आणि महिलांनी डाव्या हातात बांधावा. धागा बांधताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा असतो. तर बघा, आपल्याला हे व्रत जर घरी करणे शक्य असेल तर अतिशय उत्तम. आपल्याला जर घरी करणे शक्य नसेल तर आपण आपल्या जवळच्या केंद्रामध्ये जाऊन अशा प्रकारे अनंताचा धागा आपण घेऊ शकतो, कारण त्या धाग्यावर त्यांनी संपूर्ण पूजाविधी केलेली असते आणि ही पूजा आपल्या केंद्रात आणि वर्षभरातून एकदाच हा चान्स आपल्याला असतो जो अनंताचा धागा बांधण्यासाठी. तर सगळ्यांनी आवर्जून हा धागा कमीत कमी केंद्रातून आणून बांधला तरीसुद्धा चालू शकतं. तर सर्वांनी हा अनंताचा धागा आपल्या हातामध्ये जरूर बांधावा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.